दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण येथील आगरी समाज हॉलमध्ये शिवसेना नेते अनंत गीते यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. यावेळी अनंत गीते यांनी शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागा, आमदारकीच्या निवडणुकीत अपेक्षा जरूर ठेवा, मात्र ती पूर्ण करण्यासाठी कारस्थान मात्र करू नका, नाहीतर शिवसेनेला आव्हान देणाऱ्याला अनंत गीते खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा अनंत गीते यांनी दिला.
पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं वाटते की नाही? मग आपण घरी बसून होतील? आपण निष्क्रिय होऊन होतील का? कार्यकर्ता पदाधिकारी निष्क्रिय होऊन होतील का? फक्त वाटणारे होतील का? मला वाटते म्हणून होतील? मला वाटते म्हणून नाही होणार. या 288 आमदारांमध्ये 145 आमदार जेव्हा आपले निवडून येतील तेव्हाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होतील. मग हे कोण बनवणार, कसे होणार? हा मेळावा त्याच्याकरता आहे.
यावेळी अनंत गीते यांच्या हस्ते खारेपाट वाशी ग्रामस्थांचे पाण्यासाठी सुरू असलेले आंदोलन यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न करणारे शिवसेनेचे जीवन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, किशोर जैन, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जगदीश ठाकूर, समीर म्हात्रे आदी उपस्थित होते. मात्र तरीही कार्यकर्त्यांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसून आलं. मेळाव्यासाठी जमलेल्या गर्दीने आगरी समाज हॉल पूर्णपणे भरू शकला नाही, तर असंख्य खुर्च्या रिकाम्या असल्याचे चित्र दिसून आलं. पेणमध्ये शिवसेना ठाकरे गटाला उतरती कळा लागल्याची टीका यामुळे विरोधक करू लागलेत. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.